आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील LPG gas ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो,
गॅस गळती आणि गॅस चोरी या प्रमुख दोन गोष्टी गॅस धारकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. अनेकदा किचनमधील सिलेंडरमधील गॅस स्वयंपाक करताना अचानक संपतो, त्यातून कुटुंबियांची चांगलीच फजिती होते, सोबतच आर्थिक नुकसान देखील होते. या सर्व प्रकाराला आळा घालण्यासाठी सरकारी तेल कंपनी IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने पारदर्शक गॅस सिलेंडरची निर्मिती केली आहे. हा नवीन पारदर्शक सिलेंडरला कंपोजिट गॅस सिलेंडर देखील म्हणतात. हा नवीन सिलेंडर वजनाने अत्यंत हलका असल्याने तो उचलण्यास खूप सोपा राहील. या सिलेंडरला महिला व मुली देखील सहज उचलून इकडून तिकडे ठेवू शकतील. तसेच ही गॅसची हंडी पारदर्शक असल्यामुळे तुम्हाला सहजपणे या हंडीमधला गॅस दिसेल. विशेष म्हणजे या नवीन सिलेंडरमधून गॅस कुणी काढला किंवा चोरी तर केला नाही ना, याची माहिती सिलेंडरच्या पारदर्शक रेषांमधून तुम्हाला कळू शकते. कारण की या पारदर्शक सिलेंडरवर ठराविक अंतरावर रेषा मारल्या आहेत, त्यातून सिलेंडरमध्ये किती गॅस शिल्लक आहे ते तुम्हाला ताबडतोब कळते. हे नवीन रंगीबेरंगी वजनाने हलके गॅस सिलेंडर सध्याच्या लोखंडाच्या सिलेंडरच्या तुलनेत वजनाने 50% हलका आहे, म्हणजेच याचे वजन निम्मे कमी आहे. सोबतच याची रचना म्हणजेच डिझाईन फारच आकर्षक केली आहे. या सिलेंडरचे वैशिष्ट्य म्हणजे यात गॅस किती शिल्लक आहे हे सहज कुणालाही दिसणार आहे. फायबर पासून बनवलेले हे नवीन सिलेंडर वापरण्यास मजबूत व सुरक्षित आहेत असा कंपनीचा दावा आहे व हे सिलेंडर सध्या 5 किलो आणि 10 किलो वजनामध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सामान्य सिलेंडर प्रमाणेच कंपोजिट सिलेंडर पण वितरित केला जातो. हा नवीन cylinder blow moulded high density polyethylene म्हणजेच HDPE inner liner पासून बनलेला आहे, त्यामुळे वापरास सुरक्षित आणि हा कंपोजिट सिलेंडर गंजत नाही आणि फरशीवर डाग देखील पडत नाही.
आधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले हे हलके रंगीबेरंगी नवीन गॅस सिलेंडर सध्या 5 किलो आणि 10 किलो मध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.